चार दिवसातच रस्त्यावरचे डांबर उडाले रस्ते डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्र कार्यालयापासून हकेच्या रिजन्सी दावडी येथील रस्त्यावर चार दिवसांपूर्वी डांबरीकरण करण्यात आले होते मात्र अवघ्या चार दिवसातच रस्त्यावरील डांबर उडाल्याने रस्त्यावर खडी उरली आहेत यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अशी अवस्था असून हे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकायची आणि त्यांचे बिल थांबवण्याची मागणी गाव सर्वपक्षीय हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे नागरिकांना फसवणे बंद करा या कामांमध्ये आमदार खासदारांचा संबंध नसून प्रशासनच भ्रष्ट असल्याने या महापालिकेला दरोडेखोर महापालिका नागरिक संबोधत आहेत रस्त्याचे डांबरीकरण करताना डांबर न टाकता फक्त रंग लावलेली खडी टाकली जाता है। त्या मुले खड़ी निगुन जात आहेत त्यामुळे खडी निघून जात असल्याने पुन्हा या ठिकाणी खड्डे होत असल्याचा आरोप सत्यवान म्हात्रे यांनी केला आहे तर के सीच्या वतीने सत्तावीस गावांमध्ये मालमत्ता जप्तीच्या नोटिसा दिल्या जात असून आधी मूलभूत सोयी सुविधा द्या नंतर मालमत्ता जप्ती करा असे म्हात्रे यांनी सांगितले तर रस्त्यांची निकृष्ट कामे करणाऱ्या ठेकेदार आणि अभियंता यांच्यावर कारवाई करण्याची मागणी म्हात्रे यांनी केली आहे मात्रे सत्तावीस गाव संघ समितीचा उपाध्यक्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं ई वॉर्ड ऑफिस या हाकेच्या अंतरावरती आहे आणि हा रस्त्याचं काम चार दिवसापूर्वी केलेलं होतं मी आता खडी हातात उचलून देखील दाखवली त्यातला डांबर निघून गेलेला आहे आणि फक्त खडी तिथे शिल्लक राहिलेली आहे मी तर म्हणतो असे फालतू काम करू नका लोकांना किती दिवस फसवणार आहात तुम्ही बंद कराय आणि जो कोणी ठेकेदार आहे त्याला ब्लॅक लिस्ट करून त्याचे बिल थांबवण्यात यावं हे हो। साठेलोटे कशाला करायचे यात ना आमदाराचा रोल आहे ना खासदाराचा हे प्रशासनच भ्रष्ट आहे दरोडेखोर महानगरपालिका आम्ही बोलतो त्याला कारण आहे हे दरोडेखोर महानगरपालिका आणि त्याचे जे जेई आहेत ते जेई तसेच आहेत आम्हाला शिक्षण नाही आहे पण आम्हाला एवढं तर समजतं की डांबर टाकल्याने रस्ता बनतो पण डांबर टाकतच नाही नुसती खडी टाकतायत कलर लावलेली खडी टाकतायत आणि ती खडी निघून जाते आता पुन्हा तिथे खड्डे झालेले आहेत याला जबाबदार जे प्रशासन असेल त्यांच्यावरती योग्य कारवाई जर झाली नाही याचे परिणाम त्यांनी भोगायला तयार राहायचे पण दुसरा विषय कालपासून ते जप्तीच्या नोटीस घेऊन फिरत आहेत अरे जप्तीच्या नोटीशी लोकांकडून पैसे वसूल करून हे असला थर्ड क्लास असला रस्ते बनवण्यासाठी तुम्ही पैसे आमच्याकडून वसूल करतायत ताजी घटना अठ्ठावीस तारखेला दोन मुलींचा सर्पदोशांनी मृत्यू झाला यांच्याकडे औषधं नाही आहे तीनशे रुपयाचं आणि आज ते लाखो करोड रुपये रस्त्यामध्ये फुकतायत हे लोक बिना मतलबचे योग्य ती कारवाई झाली पाहिजे मी रिस्टर अर्ज देखील करणार आहे आता संबंधित जेही आणि तो ठेकेदार आहे दोघांवरही कारवाई झाली पाहिजे